नमस्कार सर्वांना, Swamini Foodkattaमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण घरगुती मसाल्यामध्ये चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बघणार आहोत, तेही गावाकडच्या चवीचं. येथे मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. लक्षात ठेवायचं की आपण चिकन घेऊन बाजारातून आणलेलं ते ताजंच असावं, जेणेकरून त्याला वास येत नाही. मी चिकन इथे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला मीठ आणि हळद लावून एकजीव करून घ्यायचं. 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि आलं घेतचीही पेस्ट करून घ्यायची, तीही चिकनला छान लावून घ्यायची, एकजीव करून घ्यायचं. ते 5 ते 10 मिनिटांसाठी ते बाजूला ठेवून घ्यायचं. मी चिकनचा रस्सा पातेल्यामध्ये बनवण्यासाठी एक छोटी वाटी तेल घेतले, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले बारीक चिरून, ते तेलामध्ये छान परतून घ्यायचे. मी चिकनचा रस्सा पातेल्यामध्ये बनवते जेणेकरून चिकन सूप आणि चिकनचा रस्सा एकदम छान होतो आणि चिकन ही लुसलुशीत होतं, त्याचे तुकडे पडत नाहीत. मी चिकन टाकून घेऊन ते छान 5 ते 10 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं, जेणेकरून त्याला अंगचं पाणी सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. पातेल्यावरती मी ताट ठेवलं, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घ्यायचं. ते पाणी गरम झालं की ते ताटातलं पाणी चिकनमध्ये ओतून घ्यायचं. आपण वाटणमध्ये त्यासाठी खोबरं, कांदा, आलं लसूण आणि कोथिंबीर घेतली. तव्यामध्ये 1 चमचा तेल घातलं, ते कांदा टाकून छान परतून घ्यायचा. अगदी लाल होईस्तोपर्यंत कांदा परतून घ्यायचा. खोबरंही त्याच पद्धतीने परतून घ्यायचं. कांदा आणि खोबरं छान लाल होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं. लसूण आणि आलं टाकून त्यामध्ये घ्यायचं. इथे मी पातेल्यामध्ये चिकन शिजवलं होतं. अर्धा ते पाऊण तास तरी लागतो चिकनवरती शिजायला कुकरच्या मानाने. येथे चिकन मऊ आणि लसलुशीत शिजलेलं आहे. चिकनचा रस्सा बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक छोटी वाटी तेल घेतलं. आपण जे केलेलं वाटण आहे ते त्यात टाकून छान परतून घ्यायचं. लाल तिखट, हळद आणि काळा मसाला वापरायचा. मी ते कोणत्याही बाहेरच्या मसाल्यांचा वापर केला नाही, अगदी घरगुती मसाल्यामध्ये बनवलं. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि तेल सुटूस तोपर्यंत परतून घ्यायचं. आपलं जे चिकनचं सूप आहे ते त्यामध्ये ओतून घ्यायचं. थोडंसं गरम पाण्याचा वापर केला आहे मी, थोडंसं गरम पाणी ओतून घेतलं. 5 ते 10 मिनटं उकळी आणून द्यायची. कोथिंबीर टाकून चिकनचा रस्सा तयार. इथं आपण चिकन सुक्कं बनवतो, त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं, तमालपत्र, हळद, लाल तिखट आणि काळा मसाला वापरायचा. थोडंसं चिकनचं सूप त्यात टाकून घ्यायचं. तेल सुटलं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपण जे चिकनचे पीस आहे ते त्यात टाकून घ्यायचे, तेही छान परतून घ्यायचे. अगदी त्याच्यात तेल सुटूस तोपर्यंत छान चिकन बनवून घ्यायचं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.